हिंदू हृदय सम्राट केसरी सन दोन हजार चोवीस आणि सहाव्या सेमीचे दोन्ही मालक आपण या ठिकाणी ॲडव्होकेट साहेबांची गाठ घ्यायची आहे. आदरणीय ॲडव्होकेट किशोर शिंदे.
तास क्रमांक एक मधून शुभम नवगण ललगुण.
फायनल साठी तास क्रमांक एक आहे शुभम नवघन ललगुण.
त्याचबरोबर तास क्रमांक दोन मध्ये श्री भैरवनाथ प्रसन्न प्रति. तास क्रमांक तीन मध्ये मायाका देवी प्रसन्न ए आर गोल्ड उत्तूर कर्नाटक गाव शिंगोर्णी पैलवान राणा विलास देशमुख वाई अ.
फायनल साठी तास क्रमांक तीन वरती मायका प्रसन्न ए आर गोल्ड पुत्तूर गाव शिंगोर्णी कर्नाटक आणि पहिलवान राणा विलास देशमुख वाई.
तास
सेमी फायनल सहा मध्ये ज्या दोन गाड्या सामन्यात आहेत ती गाडी तास क्रमांक तीन वर.
तास क्रमांक चार वर पोपटराव आणि चकमक सोनजाई प्रवेशिका प्रदीप शेळके होळीचा गाव आणि किरण भैया शिंदे पाटील पिंपळात.
सुंदर. फायनल साठी तास क्रमांक चार सोनजाई प्रसन्न रसिका प्रदीप शेळके होळीचा गाव आणि
स्वर्गवासी कैलासवासी बाळासाहेब तावरे पाटील अभि तावरे पाटील मोरगाव अ.
तास क्रमांक पाच वरती मोर्या प्रसन्न स्वर्गीय बाळासाहेब तावरे पाटील आणि सनी तावरे पाटील मोरगाव.
तास क्रमांक सहा महालक्ष्मी प्रसन्न अंश प्रमोद मडवी दातेवली मुंबई अ.
फायनल साठी तास क्रमांक सहा महालक्ष्मी प्रसन्न अंश प्रमोद वडवी दातिवली मुंबई आणि फायनल साठी तास क्रमांक सहा.
आणि फायनल साठी तास क्रमांक सात जय हनुमान प्रसन्न नाथसाहेब प्रसन्न कुमारी सानिका संदीप कारंडे सोमंथळी अ.
आणि फायनल साठी तास क्रमांक सात जय हनुमान प्रसन्न सानिका संदीप कारंडे शर्यत ग्रुप सोमन.